लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे आणि महाराष्ट्रातील महाविकास आघाडीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, तर महायुतीतील घटक पक्ष सध्या पराभवाचे चिंतन करण्याच्या मोडमध्ये असल्याचं दिसून येत आहे. Sharad Pawar हे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी कामाला लागले आहेत. नुकतेच त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमुळे महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना Sharad Pawar यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षातर्फे अनेक नवीन चेहऱ्यांना आपण संधी देणार आहोत असं वक्तव्य केलं होतं. पण त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्यासोबत गेलेल्या सर्वच आमदारांना आपल्या पक्षातील प्रवेशाची दारे आपण बंद केलेली नाहीत हे देखील Sharad Pawar यांनी आवर्जून सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतील अनेक आमदार आपल्या संपर्कात आहेत व योग्य वेळी त्यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घेण्यात येईल असं वक्तव्य केलं होतं. आता या सर्व घटना पाहिल्या असता अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला चारपैकी केवळ एका जागेवरतीच विजय मिळवता आला होता. प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देखील Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षातील कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये निवडणुकीमध्ये जो आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास सध्या राहिलेला नाही. अनेक कार्यकर्ते, अनेक नेते संभ्रमावस्थेमध्ये आहेत. अजून तरी राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या कुठल्याच नेत्याने पक्ष सोडलेला नाही, परंतु आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन घटना घडणार आहेत. त्या घटनांच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पहिली घटना म्हणजे या महाराष्ट्र सरकारचं शेवटचं अधिवेशन लवकरच पार पडणार आहे आणि त्या अधिवेशना अगोदर महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक कॅबिनेट मंत्रिपद व दोन राज्यमंत्रिपदे मिळतील असं बोललं जात आहे. त्याचबरोबर काही महामंडळांच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकाही रखडलेल्या आहेत. त्यापैकी काही महामंडळाच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची वर्णी लागू शकते.
तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar हे महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे या अधिवेशनात त्यांच्याकडून आपल्या मतदारसंघासाठी भरघोस निधीची तरतूद करता येईल ही अपेक्षा ठेवून देखील काही आमदारांनी अजूनही पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलेला नाही. आता या दोन्ही ठिकाणी ज्या आमदारांचे किंवा ज्या नेत्यांचे अपेक्षा भंग होईल ते नेते किंवा ते आमदार लवकरच राष्ट्रवादी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतील. म्हणजेच या सरकारचं अधिवेशन पडल्यानंतर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडण्याची पहिली शक्यता आहे आणि यामध्ये जे आमदार किंवा जे नेते पक्ष सोडतील ते नेते जास्तीत जास्त हे Sharad Pawar यांच्या पक्षाकडे परत जातील. यानंतर दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडेल ती फूट जागा वाटपाच्या निर्णयानंतर पडेल. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा संदर्भ देऊन महायुतीतील भाजपकडून Ajit Pawar यांच्या पक्षाला कमी जागा देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामुळे ज्या आमदारांचे किंवा ज्या कार्यकर्त्यांची विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे त्यांना जर तिकीट मिळालं नाही तर ते आमदार, ते कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देतील. आता याचं उदाहरण द्यायचं झालं तर बारामती शेजारीच असणाऱ्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण देता येईल. इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत. 2019मध्ये दत्तात्रय भरणे यांनी भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव केला होता. आता सध्याच्या घडीला दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील हे दोन्ही नेते महायुतीमध्येच आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने हर्षवर्धन पाटील यांना आगामी काळात पूर्णपणे सहकार्य करण्याचा शब्द दिला होता. त्यामुळे जर या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळाली तर दत्तात्रय भरणे हे वेगळा विचार करतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देतील. आता अशा प्रकारचं दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर ते सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी या विधानसभा मतदारसंघाचं देता येईल. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघामध्ये 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाचे अनिल बाबर हे विजयी झाले होते. त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्या सदाशिवराव पाटील यांचा पराभव केला होता. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेले. काही महिन्यांपूर्वी अनिल बाबर यांचं निधन झालं आहे, त्यामुळे सध्या ही जागा रिक्त आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी अनिल बाबर यांचे चिरंजीव सुहास बाबर हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
सुहास बाबर हे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवतील अशी शक्यता आहे. तर दुसरीकडे ज्यांचा पराभव झाला होता ते सदाशिवराव पाटील यांचे चिरंजीव वैभव पाटील हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष आहेत व ते देखील येणारी विधानसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे जागा वाटपात ही जागा जर शिवसेनेच्या वाट्याला गेली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वैभव पाटील हे वेगळा निर्णय घेतील. महाविकास आघाडीकडून ज्या पक्षाला खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाची जागा सोडण्यात येईल त्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा पर्याय वैभव पाटील यांच्यासमोर मोकळा आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मतदारसंघामध्ये अशा प्रकारची समान परिस्थिती आहे. त्यामुळे जागा वाटपानंतर काही प्रमाणात का होईना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडणार हे निश्चित आहे. सध्याचं राजकीय वातावरण पाहता निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये राहील का नाही याबद्दलच शंका आहे. यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटद्वारे जरूर कळवा. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.